महिलांच्या विकासासाठी केवळ आश्वासन नव्हे तर प्रत्यक्षात कृती आवश्यक असते, हे स्थानिक माजी नगरसेवक तथा भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, माजी नगरसेविका विजया घरत आणि महिला मंडळाच्या प्रमुख जिजाबाई म्हात्रे यांनी करून दाखवले आहे. तुर्भे गावातील शांता महिला मंडळाला अखेर आपल्या स्वप्नाची साकार प्रतिमा लाभली असून त्यांच्या हक्काची तीन मजली बहुउद्देशीय इमारत उभारण्यात आली आहे. याचा लोकार्पण सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माजी स्थानिक नगरसेवक रामचंद्र घरत, माजी नगरसेविका विजया घरत, महिला मंडळाच्या प्रमुख जुन्या सदस्या जिजाबाई म्हात्रे, तुर्भे गावातील माजी सरपंच डी डी घरत, शांता महिला मंडळाच्या सर्व महिला सदस्य आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत कालापासून कार्यरत असलेले शांता महिला मंडळ हे गावातील महिलांसाठी सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमाचे केंद्र होते. मात्र कालांतराने मंडळाची जुनी इमारत जीर्ण झाली आणि महिला आपल्या उपक्रमापासून वंचित राहू लागल्या. हे चित्र बदलण्यासाठी माजी नगरसेवक रामचंद्र घरत आणि माजी नगरसेविका विजया घरत यांनी पुढाकार घेतला, तर जिजाबाई म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी एकत्रित येत प्रबळ आवाज उठवला. या संकल्पनेला मूर्तरूप देताना नवी मुंबई महानगरपालिकेच्या सहकार्याने उभी राहिलेली तीन मजली सुसज्ज इमारत, यामध्ये दोन मोठे हॉल, सुसज्ज पार्किंग व्यवस्था तसेच महिला मंडळासाठी स्वतंत्र कार्यालय उभारण्यात आले आहे. ही जागा केवळ समारंभासाठीच नव्हे तर महिलांच्या स्वावलंबनासाठी व व्यवसायासाठी वापरण्यात येणार आहे. या भव्य इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याला मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित राहून आनंद व्यक्त केला.
यावेळी महिलांचे नेतृत्व करणाऱ्या जिजाबाई म्हात्रे यांचा वाढदिवस एकत्रित येत साजरा करण्यात आला आणि तो क्षण गावातील महिलांसाठी ऐतिहासिक ठरला. शांता महिला मंडळाच्या या नव्या अध्यायामुळे तुर्भे गावातील महिला आता नव्या आत्मविश्वासाने उभ्या राहिल्या असून एक हक्काची जागा त्यांच्या भविष्यासाठी संधीचे दारे उघडते आहे. रामचंद्र घरत आणि विजया घरत यांच्या माध्यमातून तुर्भे गावाचा संपूर्ण चेहरामोहरा बदलला आहे. हे केवळ रस्ते, गटार, इमारती यांच्या उभारणीपुरते मर्यादित नाही, तर गावातील सामाजिक समतोल, महिला सबलीकरण आणि नागरी सवलतीचा समावेश करणारा संपूर्ण विकास त्यांनी घडवून आणला आहे. महिलांना एक भक्कम व्यासपीठ मिळावे हे आमचे वचन होते आणि आज आम्ही ते पूर्ण केले आहे. महिलांच्या कणखर शक्तीपुढे कोणताही अडथळा फार काळ टिकत नसल्याचे माजी स्थानिक नगरसेवक रामचंद्र घरत यांनी सिटी नेटवर्कशी बोलताना सांगितले.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला वैयक्तिक त्याचा आनंद झालेला आहे की एकोणीसशे सत्तरचा हा महिला मंडळ ग्रामपंचायतने ह्या महिला मंडळाला ही जागा दिली होती, त्यांच्याबरोबर त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये काही गोष्टी राहून गेल्यानंतर ही ऑटोमॅटिकली कलेक्टरच्या माध्यमातून ही महानगरपालिकेला वर्ग झाली आणि मग तिथेच आमचं दुर्दैव झालं होतं की ती वर्ग झालेली वास्तू ही त्यांची झाली होती. आणि मग नव्याने ही वास्तू उभारण्यासाठी या महिला बऱ्याच ठिकाणी झटल्या, बऱ्याच ठिकाणी गेल्या, पण त्याचं कुठेही काम झालं नाही. दोन हजार अठरा एकोणीसला त्या माझ्याकडे आले, त्याच्यानंतर मला समजलं गेलं की ही वास्तू आता आपली राहिलीच नाही. मग तेव्हा माझं ते काम सुरू झालं आणि माझ्या माध्यमातून आज ही वास्तू मी अशा अनेक हे काम करत असताना चार कमिशनर बदलले, रामास्वामी असतील, बांगर साहेब असतील, मध्ये नेरकर साहेब असतील, आत्ता आलेले शिंदे साहेब असतील, या सगळ्यांना ही माहिती मला सांगावी लागली आणि मग त्यांनी ते निश्चितच आमचं मानलं आणि आम्हाला वास्तू दिली. आणि या वास्तूमध्ये या महिला मंडळाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची सेवा होणार आहे. इथे अनेक छोटे छोटे साखरपुडे होतील, चहा पाण्याचे कार्यक्रम होतील, इथे बड्डे होतील, इथे बारशे होतील, इथे ओटी भरण्याचा कार्यक्रम होतील आणि हे सगळे कार्यक्रम होण्यासाठी तुर्भ्यामध्ये हॉल तशा प्रकारचा उपलब्ध नव्हता आणि तो त्यांच्यामध्ये त्यांच्या याच्यामध्ये म्हणजे स्वस्तामध्ये निश्चितच त्याचं शुल्क कमी असणार आहे, याच्यामध्ये हे हॉल त्यांना उपलब्ध होतील. आणि सगळ्यात जास्त फायदा या आमच्या बुजुर्ग ज्या महिला आहेत, जिजाई असतील, त्यांच्या अनेक ऐंशी वयची वर्षाच्या ज्या महिला आहेत त्यांना खूप आनंद झालेला आहे, कारण त्यांच्या लहानपणापासूनच हा शांता महिला मंडळ पुन्हा एकदा जोमाने काम करेल आणि पुन्हा एकदा लोकांची सेवा करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होईल आणि हे माझ्या माध्यमातून होतंय याचा देखील मला खूप मोठा आनंद आहे. इमारतीचं स्वरूप असं आहे की तीन माले आहेत, खाली पार्किंग आहे. पहिल्या माल्यावर जरी कार्यक्रम असला तरी पार्किंग मध्ये जेवू शकतील, दुसऱ्या माल्यावर जरी कार्यक्रम असला तरी पहिल्या माल्यामध्ये दोन्ही दोन्ही कार्यक्रमाचे दोन्ही आयोजक आपलं आपलं काम करू शकतील अशा प्रकारचं काम होईल. अनेक सुविधा लोकांना इथे मिळतील. आज आमच्या तुर्भ्या गावामध्ये घराजवळ जागाच उरलेली नाही, कोणाचं अंगण नाही आहे, कोणाची पार्किंग उरलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये छोटे छोटे कार्यक्रम जे आहेत ते त्यांना घरात करता येत नाहीत. मग त्यांना इथे ही जागा उपलब्ध होईल, त्यांनी स्वस्तामध्ये जागा उपलब्ध होईल, त्याचा आनंद आज गावकऱ्यांना झालेला आहे. आज इथे अडीचशे खुर्च्या आम्ही लावल्या आहेत, घरबच्च अडीचशे खुर्च्या भरल्या, साईडला लोक उभी राहिली. प्रत्येक हा आमचा गावकरी आहे, हा प्रकल्पग्रस्त आहे आणि गाववाल्यांना याचा आनंद झालाय, याचा देखील मला खूप आनंद आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही गावावर गावकऱ्यांचा त्यांना सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करतो. ग्राउंड असेल, शाळा असेल, इथे आता ह्या ही इमारत असेल, अनेक आरसीसी रोड आहेत. पूर्ण गावाला विळखा मारला अशा आरसीसी रोडचं आता काम सुरू होत आहे. पावसाळा असल्यामुळे हे कामं थांबली गेली आहेत. एक चांगलं प्रकारचं गावाचं स्वरूप मी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणूनच आज गावकरी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आलेत. गावकरी आज आनंदी आहेत, याचाच अर्थ माझ्या कामापासून त्यांना खूप समाधान मिळते.
आज शांता महिला मंडळाच्या इमारतीचा ताबा महिला मंडळाला मिळालेला आहे आणि रामचंद्र घरत यांच्या अथक परिश्रमामुळे आमचं हे काम पूर्ण झालं आणि त्यांनी जे आम्हाला वचन दिलं होतं तीन वर्षापूर्वी की तुमची वास्तू तुम्हाला मी देईन मिळवून परत, ती आम्हाला परत मिळालेली आहे. या महिला मंडळाचं स्थापना एकोणीसशे सत्याहत्तरच्याही आधी पंच्याहत्तर ते शहात्तरच्या कालखंडामध्ये डॉक्टर सीताराम विश्वनाथ सामंत यांच्या प्रोत्साहनाने झाली होती आणि त्यांची फार इच्छा होती की गावातील महिलांना काहीतरी एक व्यासपीठ असावं, त्यांचं स्वतःची काहीतरी एक वास्तू असावी, त्यामुळे हा ही जागा त्यांना उपलब्ध करून देण्यात आली होती. आणि मधल्या काही कालखंडामध्ये दुर्लक्ष झाल्यामुळे म्हणा किंवा न समजल्यामुळे म्हणा, काही कारण असतील त्यामुळे ही जागा तशीच दुर्लक्षित होती, जी आता रामचंद्र घरत साहेबांच्या अथक परिश्रमामुळे आणि त्यांनी दिलेल्या शब्दाच्या वचनपूर्तीमुळे आमच्या ताब्यात आलेली आहे. आज खरं सांगू का, ह्या ज्या महिला ज्या किती वर्षापासून आस लावून होत्या की ही आमची इमारत व्हावी, त्या इतक्या आनंदी आहेत की शब्दात व्यक्त करता येणार नाहीये. म्हणजे त्यांचे आता पुढचे प्लान्स तयार झालेत की आता आपण पुढे काय करायचं, पुढे काय करायचं. आणि माझी खात्री आहे की त्यांच्या सहकार्याने शांता महिला मंडळ नक्कीच मोठ्या पुढे भरारी घेऊ शकेल.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.